जय शिवराय मित्रांनो. शरद पवारांना महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य असे म्हटले जाते. मात्र त्यांच्या दुर्दैवाने व महाराष्ट्राच्या सुदैवाने या चाणक्यावर वाईट दिवस आलेले आहेत. शरद पवारांनी आयुष्यभर सत्तेचं राजकारण केलं. पवारांना सत्तेशिवाय करमत नाही असं म्हटलं जातं. त्याचा प्रत्यय 2014 व 2019 साली महाराष्ट्राला आला. शरद पवारांनी कट्टर विरोधक असलेल्या भारतीय जनता पक्षाला 2014 मध्ये बाहेरून पाठिंबा देऊ केला, तर 2019 मध्ये शरद पवारांनी शिवसेनेसोबत सरकार स्थापन केलं. आम्ही कधीच शिवसेनेसोबत सरकार स्थापन करणार नाही या शब्दात पवारांनी सेनेसोबतच्या आघाडीबद्दलचा प्रश्न एका मुलाखतीत झिडकारून लावला होता. मात्र नेहमीप्रमाणे पवारांनी आपल्या शब्दावरून यू टर्न घेत सत्ता स्थापन केली. आज sharad pawar त्यांच्या आयुष्यातील सर्वात वाईट राजकीय काळातून जात आहेत. पक्ष हातातून गेला, स्वतःची मुलगी पारंपरिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक हरणार हे पुढे दिसतंय आणि याचं एकमेव कारण आहे devendra fadnavis. Devendra fadnavis यांची राज्याच्या राजकारणात एंट्री होताच ते पवारांना जड जाणार असं मत अनेक पत्रकारांनी व राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलं होतं. 2010 पूर्वी शरद पवारांना त्यांना हव्या त्या पद्धतीने महाराष्ट्राचं राजकारण चालवत होते. मात्र फडणवीसांनी पवारांना शह द्यायला सुरुवात केली. 2014 नंतर फडणवीसांनी पवारांचे महत्त्व हळूहळू कमी करण्याचा कार्यक्रमच हाती घेतला. sharad pawar हे बेभरोसाचे नेते आहेत हे maharashtra ओळखून आहे. मात्र पवारांना खऱ्या अर्थाने एक्सपोज केलं ते devendra fadnavis यांनी. 2019 मध्ये झालेल्या पहाटेच्या शपथविधीवेळी पवारांना वाटलं की आपण फार मोठी खेळी केली आहे. मात्र 2023 व 2024 मध्ये निवडणूक प्रचारात पवारांची हीच खेळी फडणवीसांनी त्यांच्यावर उलटवली. याशिवाय शरद पवारांचे पुतणे ajit pawar यांच्या मनातील खदखद ओळखून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पाडण्यात महत्त्वपूर्ण भूमिका devendra fadnavis यांनी बजावली. पवारांनी आयुष्यभर इतरांचे कुटुंब फोडले, मात्र आयुष्याच्या उत्तरार्धात पवारांनी केलेली पापं त्यांच्यावरच उलटली. आज परिस्थिती अशी आहे की पवारांचा बालेकिल्ला मानला जाणारा बारामती लोकसभा मतदारसंघ शरद पवारांच्या हातातून निघून गेला आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांचा पराभव निश्चित मानला जातोय. 2024 लोकसभा निवडणुकीत अनेक मतदारसंघांमध्ये शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या बाजूने फिल्डिंग लावण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक ठिकाणी devendra fadnavis पवारांना पुरून उरले. शरद पवारांच्या प्रत्येक खेळीस उत्तर देण्याचे काम devendra fadnavis यांनी उत्तम प्रकारे पार पडले. sharad pawar व devendra fadnavis यांच्या कारकिर्दीचा विचार करायचा झाल्यास sharad pawar हे गेली 50 वर्ष राजकारणात आहेत. त्यांना कधीच स्वबळावर सत्ता स्थापन करता आली नाही. एवढेच काय, पण शरद पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमदार संख्या कधी 80च्या वर गेली नाही. devendra fadnavis यांनी स्वबळावर 100 पेक्षा अधिक आमदार निवडून आणत स्वतःची क्षमता दाखवून दिली.
पवारांना खासदारांची संख्या कधी डबल डिजिटमध्ये नेता आली नाही. मात्र devendra fadnavis यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाने maharashtraत 48 पैकी 40 जागांवर महायुतीचा विजय खेचून आणला. पवार हे मीडियाने बनवलेलं राष्ट्रीय नेतृत्व आहे असं म्हटलं जातं. काही विरोधक पवारांना 3.5 जिल्ह्याचे नेते असं म्हणून सुद्धा चिडवतात. खरं बघायचं झाल्यास यात काही चुकीचं सुद्धा नाही असं दिसून येत आहे. आयुष्याची 50 वर्ष राजकारणात घालून राजकीय जीवनातील उत्तरार्ध समजा एवढा वाईट आणि अपमानजनक होत असेल तर त्यांनी 50 वर्ष काय राजकारण केलं याची पावती मिळते. Sharad पवारांच्या आजच्या परिस्थितीला कोण जबाबदार आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.